दादा, वहिनी बघायला कधी जायचं आपल्याला?
ए गप कार्तिक, काय बी बोलू नको.
मन में तो लड्डू फूट रहे होंगे ना?
गपची बस कार्तिक, नाही तर एक झापड देईन बघ.
आता मी काय एवढं बोललो चुकीचं? तुला एवढं कशाचा राग आला बाबा? काय झालं गणू? काय कार्तिक चुकीचं बोलायला रे? कधी जाणार आहेस पोरगी बघायला?
आहे, उगाच माझ्या डोक्याला ताण देऊ नका बरं. मला जेव्हा करायचं तेव्हा मी तुला सांगेन. मला आताच नाही लगीन करायचं.
काय झालं गणू? हा, सांग ना मला, काय झालं ते सांग मला बरं, खरं काय आहे ते.
पुन्हा सांगतो आहे तुला, राहू दे आता.
काय ह्या पोराच्या मनात आहे, काय कळणार झालंय, काय सांगणार झालंय, काय माहिती काय झालं ते बाई.
आता कसं सांगू आईला माझं राधावर प्रेम आहे? कसं सांगून काय नाही, आईचं मन दुखल का अजून मी सांगितलं तर? असं काय करू, मला काहीच कळेना झाले. नाही नाही, आधी मला राधाकडून कन्फर्म करून घ्यावं लागेल की ती खरंच माझ्यावर प्रेम करते आणि माझ्याबरोबर लग्न करणार आहे. नाहीतर इकडं मी सांगायचं आणि पुन्हा राधा नाही म्हणायची. आधी मी राधाला विचारून घेतो आणि मग आई संग बोलतो.
अरे प्रतीक, मनीषा, आता घरीच बसायचा अभ्यास करीत. काय बाहेर नाही जायचं खेळायला जास्त. आता अभ्यास करायचा लय मोठा, ह्या वर्षी पहिला नंबर यावा लागते. काय मनीषा?
मला नको सांगू, प्रतीकला सांग. माझं माझं मी अभ्यास करून घेते. ह्याच खेळत फिरते दिवसभर, हिचा अभ्यास करीत नाही ना काय नाही, दिवसभर फिरते गावात.
होय प्रतीक, अभ्यास करत नाही का? मी शेताकडे गेलं की तू फिरतो का गावात? हा, तुला नापास व्हायचंय का? तुला काय करायचंय सांग बरं. मी आपल्या निवांत बसते शेतात. हा, लेकरा अभ्यास करायला ती शाळेत चालली ती म्हणून, आणि तुम्ही असले उद्योगधंदे करताय का गावात? तुम्हाला जास्त सूट दिली काय की मी जरा?
नाही आहे, हे काय बी म्हणते दीदी व तिच्याकडे लक्ष देऊ नको. मी अभ्यास करतो माझं माझं मी, तू नको काळजी करू. मी पास होता पहिल्या नंबरनं.
असं गावात फिरवून हिंडून अं, पहिल्या नंबरनं पास होणार आहे का प्रतीक तू? हा, जरा तरी ऐका जा रे, एवढं ताण देऊ नये आईला. जा बरं घरात जा, अभ्यासाला बसा जा. जर उठला तर फटके देईन बघा आता.
बरं आहे, करतो अभ्यास, बसतो आता अभ्यासाला.
काय रागवली ग पोराली? हा, अभ्यास करे ना ती काय पोरं? नाही कुसुमबाई, अभ्यासाचं काय करते ते, पण जरा हे प्रतीक जरा बाहेर खेळायचं बघते बघ, जास्त ऐकत नाही. मनीषा बसते अभ्यास करीत पण प्रतीक ऐकत नाही, म्हणून जरा त्यांना रागवायला होते. बस की हो कुसुमबाई, बस जरा. झाले वाटते काम होते सगळे, बस. झाले ते बाई काम सगळे आवरले ते, म्हणूनच आले होते इकडे चक्कर मारायला. डोक्याला ताण नुसता बाई, म्हणजे जावं यावं जरा फिरून. काय झालं डोक्याला ताण यायला ग एवढं? हा, सगळं चांगलं आहे, लेकरं एवढी चांगली आहे, ती नवरा चांगला आहे, शेत पोत चांगलं पिकतंय, आणि कशाचा ताण आहे तुझ्या डोक्याला सांग बरं कुसुमबाई. हेच पोरं वयात आले की काय सांगत नाही ती, बोलत नाही ती, मनात काय चाललंय ते कळत बी नाही. काय करावं आणि काय नाही काय कळना बाई मला तर.
काय झालं एवढं? हा, काय केलं पोराने? काय नाही केलं ग, पण आता गणूला पोरगी बघायला जा म्हणलं तर गपच गपच बसा लागलाय, काय सांगणार झालाय. होयच म्हणा लागलाय, मला जेव्हा लगीन करायचंय तेव्हा करीन म्हणतंय, मला आताच नाही करायचं म्हणतंय. आता वय झालंय, वयाच्या वयाला लग्न झालेलं बरं असतंय कुठल्या बी गोष्टी. हा, इतके दिवस अं, राहून बी जमत नाही, जवळच्या तेव्हा व्हावं लागतंय. आता हो गणू ऐकणार झालाय, काय सांगणार झालाय, थांबच म्हणा लागलाय. काय त्याच्या मनात आहे काय कळणार झालंय बघ मला. मग त्याच्या मनात कोण दुसरे आहे का ते तर बघ. आ, त्याच्या कोण असलं मनात तर आता काय सांगावं, त्याच्या पायी माग माग येत असला तर. अगं ते बी विचारलं की मी, सांग काय असलं तुझ्या मनात तर. आ, पण अं, ते बी बोलना झालाय, सांगतोच म्हणा लागलाय, थांब जरा थांब सांगतोच. मग कुसुमबाई काय करू नको, त्याच्या मनाने घे आणि त्याला विश्वासात घेऊन नीट विचार, त्याच्या कोण मनात आहे का. हे लग्नाचं काम आहे, उगाच घाई गडबडीत चुकीचा निर्णय होऊन बसेल. ही आयुष्याचा प्रश्न आहे बाई. लय आजकालच्या पोराचं काम वेगळं, आपला काळ वेगळा होता, आताचा वेगळा आहे बाई. काय गडबड करू नको, थांब जरा.